आज प्रजासत्ताक दिन आहे आणि त्यानिमित्त तुम्ही हा उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज आमचे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटनाचे इथे सगळे पदाधिकारी उभे आहेत, त्यांना मी धन्यवाद करतो. आमचे सलीमभाई आहे, राजनभाई आहे, सरफराजभाई, कृष्णाभाई, समीरभाई आणि आमचे इकडचे तय्यबभाई, जाकीरभाई, जे जेवढे जण आहेत या सर्वांनी या कार्यक्रमाला खूप छानपणे राबवलं आहे, त्यांचे मी धन्यवाद करतो.
मुलांना आता वह्या वाटप करून तुम्ही काय अ, संबोधित कराल?
हे अ, आपले देशाचे भविष्य आहेत. यांना आम्ही हे अ, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आणि क्राईम प्रिव्हेन्शन अँटी करप्शन कमिटीतर्फे हे नोटबुक वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. हे पोरं जी जेवढे आहेत इथे छोटी पोरं, त्यांना भविष्यामध्ये काही लोक डॉक्टर होणार आहेत, काही लोक I P S officer होणार आहेत, काही लोक पोलीसवाले होणार, भर भरपूर यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून हे कार्यक्रम आम्ही राबवतो.
जनतेला कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
जनतेला ग- स्वतंत्रता दिवसाच्या निमित्ताने आम्ही अ, गणतंत्र दिवसाच्या निमित्ताने अ, जनतेला आम्ही सांगतो की बाबा एकत्रित राहावा आणि हे जेवढे सगळे प्रकरण चालू आहे त्याच्याबद्दल जनतेला आम्ही अ, विचारून इच्छितो की देशामध्ये शांततेचा माहोल राहू द्या आणि चांगल्याप्रमाणे एक दुसऱ्यांचं देखरेख करा, एक दुसऱ्यांना चांगलं संदेश द्या, हेच सांगून मी आपले दोन शब्द.
सर, काय सांगाल आज प्रजासत्ताक निमित्त तुम्ही लोकांना शुभेच्छा कशा प्रकारे द्याल?
अ, दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा तय्यबभाईने या ठिकाणी एक अतिशय अ, चांगला उपक्रम म्हणजे पुस्तक वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. अ, जर आपण बघत असाल की पंच्याहत्तर वर्षी गणतंत्र दिवस आपण साजरा करतो, हे कशासाठी आपण साजरा करतो? या दिवशी आपल्याला घटनेची स्थापना या दिवशी आंबेडकर साहेबांनी आपल्याला दिलेलं. पण आता तुम्ही जर बघत असाल काय चाललंय आपल्या ठिकाणी, कॉन्स्टिट्यूशनला एक मर्यादा नाही राहिली आणि त्या गोष्टीला एक रेस्पेक्ट देणं हे खूप दूर राहिलेलं आहे. तर मला असं वाटतंय ह्या पंच्याहत्तर वर्षी पुस्तक वाटप करून अ, तय्यब भाईने एक चांगला उपक्रम असं केलेला आहे की आपल्याला शिक्षण हे महत्त्वाचं आहे हे सा- त्याने सगळ्यांना सांगून दिलेलं आहे. आणि पुस्तक वाटप करून या ठिकाणी मुलांना स्लममध्ये काही लोक म्हणतात की ह्या मुलांना शिक्षण कशासाठी, हा पण मला असं वाटतंय ह्यांनाच पुढाकार द्यायचा. आणि तुम्ही जर बघितलं येणाऱ्या काळात हेच जसे अफसरबाईने आपले आमचे अध्यक्ष आहेत ह्याने सांगितलेले, हेच येणाऱ्या काळात डॉक्टर होणार आहेत, ॲडव्होकेट होणार आहेत आणि इंजिनियर्स होणार आहेत. तर मला वाटतंय तय्यब भाई या दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्यक्रम चांगल्या प्रकारे अ, राबवून आणि मला असं वाटतंय पूर्ण त्यांचे जे टीम आहे त्यांना मी त्यांचा मी आभार मानतो आणि त्यांना अभिनंदन देतो की त्याने या ठिकाणी हे असे कार्यक्रम दरवर्षी राबवावं.